नाशिकच्या शिंदे पळसे भागामध्ये आज जोरदार पाऊस झालेला आहे आणि गेल्या अर्ध्या तासापासून हा पाऊस चालू आहे. रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचलेलं आहे आणि आज दिवसभर असह्य असा उकाडा होता आणि दुपारी 3:45च्या दरम्यान या पावसाला सुरुवात झालेली आहे. खूप मुसळधार असा पाऊस आहे चांगला आणि मान्सून केरळनंतर आता महाराष्ट्रात देखील आलेला आहे. अनेक ठिकाणी आज पाऊस झाल्याच्या बातम्या आलेल्या आहेत. जोरदार असा हा पाऊस चालू आहे आणि रस्त्यावर वाहनांचा वेग कमी झालेला आहे. अनेक वाहनांनी पुढे लाईट लावलेले आहे आणि अजून देखील पाऊस चालू आहे. या पावसामुळे हवेमध्ये गारवा निर्माण होणार आहे. तसेच जे शेतकरी आहे यांची जी शेतीची मशागत आहे केलेली तापलेल्या शेतीमध्ये आणि या धरणी मातेमध्ये हे पाण्याचे थेंब आणि हा पाऊस पडल्याने असा सुंदर असा सुगंध सुटलेला आहे आणि शेती धरणी माता आता लवकरच पेरण्या होतील चालू. जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी राजा पावसाची वाट बघत होता आणि आता लवकरच पेरणी होईल आणि मग या शेतातून छान छान हिरवेगार अंकुर फुटतील. निसर्ग राजा ऐक सांगतो. सुंदर असा पाऊस शिंदे पळसे गावातून टिपलेला. चंद्रकांत धात्रक यांनी हा व्हिडिओ गाडीमध्ये आहे. जोरदार पाऊस आहे आणि थांबलेलो आहोत.